नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज 2 जुलै मंगळवार सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील 2 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये जोरदार सुरू असलेला पाऊस कालही सुरू होता. काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यामध्ये 5.9 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून उजनी धरण परिसरात मात्र अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे दौंडकडून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गावरच उजनी धरणाची पाणी पातळी सध्या तरी अवलंबून आहे. आज सकाळी 6 वाजता दौंडकडून येणारा पाण्याचा विसर्ग हा 1819 क्युसेक एवढा होता. त्यामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत कालच्यापेक्षा 0.28 टक्क्याची वाढ होऊन आज सकाळी उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 41.26% एवढी होती. उजनी धरणामध्ये असलेल्या मृत पाण्याच्या साठ्यामध्येही हळूहळू वाढ होत असून कालच्यापेक्षा 0.14 TMC एवढा मृत पाणी साठा हा उजनी धरणात वाढलेला आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामधील मृत पाणी साठा हा 41.55 TMC झालेला असून उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त साठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 22.11 TMC एवढ्या पाण्याची गरज आहे. पाठीमागील 2 दिवसापासून महाराष्ट्रभर सर्वदूर मान्सून पसरलेला आहे. कोकण व पश्चिम महाराष्ट्राला हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मराठवाडा व विदर्भातही मध्यम ते हलक्या प्रतीचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.